मित्रांनो नमस्कार, आपण पाहत आहात ALFAAZ TIMES Marathi. आज आपण आलो आहोत भोर तालुक्यातील आपटी या गावी. या ठिकाणी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतलेल्या स्वराज्यभूमीत आध्यात्मिक ज्ञानमंत्र वारकरी शिक्षण संस्थेच्या पुढाकाराने साकारलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचा आज 1 जानेवारी रोजी कलशारोहण झालेला आहे. संस्थेचे अध्यक्ष ह.भ.प. राहुल महाराज पारठे यांनी या शिवालयाचं लोकार्पण आज केलेलं आहे आणि आता आपण या ठिकाणी कार्यक्रम चाललेले आहे ते पाहत आहोत. ALFAAZ TIMESसाठी किरण अंबिके, भोर.
कदम आस्ते कदम. महाराज गडपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवर्धान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर.
मराठी मातीचा मराठी मातीचा.
कदम आस्ते कदम. महाराज गडपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवर्धान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं.
कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
राजांना बोलता झाला. कवी, राजांना सांगा, औरंग्याच्या फौजा इथपर्यंत आल्या. काय? हा कवी, आपला राजा पकडला गेला. कवी, इथून आम्हास.